थोडासा वेळ इन्व्हेस्ट करा आणि बनवा हा सुगंधी गोडा मसाला. माझ्या आईकडून शिकलेला हा गोडा मसाला अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला आणि आपल्या रोजच्या जेवणातल्या पदार्थांची चव दुप्पट करणारा. छान चाळून निवडून घेतलेले 5 वाट्या धने मंद आचेवर 7-8 मिनिटं भाजून घ्यायचे. त्यांचा मस्त सुवास लगेचच दरवळायला लागतो. त्यांचा रंग असा बदलला की थंड होण्यासाठी ताटलीत काढायचे. त्याच गरम कढईत 1 वाटी तीळ, हे पॉलिश न केलेले तीळ आहेत, हलका सुवास सुटेल आणि चटचटतील इतपतच भाजून धन्यामध्ये काढून घ्यायचे. याच गरम कढईमध्ये 2 वाट्या किसलेलं खोबरं, सुकं खोबरं, इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनट सुद्धा वापरू शकता. हे छान खरपूस अशा खमंग गुलाबी रंगावरती भाजून वेगळ्या ताटलीमध्ये काढायचं. ह्याच गरम कढईमध्ये अर्धी ते पाऊण वाटी जिरं, मस्त सुवास दरवळेल, नाकाला जाणवेल आणि रंग असा बदलेल इतपत भाजून धने तीळ त्याच्यामध्ये काढून घ्यायचं. आता या कढईत आपण 2 टेबलस्पून तेल घेतोय. त्याच्यात हा खडा हिंग घातलाय जो मसाल्याला मस्त स्वाद देतो. हे साधारण या आकाराचे 2 तुकडे म्हणजे 10 ग्रॅम होतात. ते तेलात असे तळून घ्यायचे. तळले की हिंगाचा रंग बघा असा बदलतो. याच कढईत तेलामध्ये 8-10 तमालपत्र त्यांचे तुकडे करून छान ते कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायची आणि बाजूला काढायची. त्याच्यातच जे तेल उरेल त्याच्यामध्ये साधारण 16-17 या मध्यम आकाराच्या मोठी वेलची, बडी वेलची, मसाला वेलची ज्याला म्हणतात, ती परतून घ्यायची या काळ्या रंगावर. त्याच तेलात 3-4 चमचे दालचिनीचे तुकडे आणि एक 6-7 चक्री फुलं एकत्र अर्धा मिनिटभर परतायची आणि बाजूला काढायची. मग त्याच तेलामध्ये 3 चमचे नागकेशर, 2 चमचे मिरी आणि 2.5 चमचे लवंग एकाच वेळी व्यवस्थित परतली जाते. ती एक 15-20 सेकंद परतून बाजूला काढायची. 1 वाटी दगडफूल 15-20 सेकंद परतलं की गॅस बंद करायचा आणि गरम कढईमध्ये 5 चमचे किंवा पाव वाटी शहाजिरं नुसतं परतून घ्यायचं, कारण ते खूप नाजूक असतं. जर जास्त आच लागली तर ते जळू शकतं. सगळे मसाले व्यवस्थित सगळे पदार्थ एकत्र करायचे आणि थंड झाले की थोडे थोडे मिक्सरमध्ये घालायचे, जसे मी आता दाखवते तसं, आणि जाडसर फिरवून घ्यायचं. मसाला अगदी बारीक नाही दळायचा. हे बघा, असा जाडसर दळला ना की तोच मसाला मस्त वाटतो.
आता हा सगळा मसाला वाटलेला एकत्र केला की आपण मगाशी जे भाजून ठेवलेलं खोबरं आहे ते हाताने असं चुरायचं किंवा मिक्सरमध्ये अगदी थोडंसं फिरवून त्या मसाल्यामध्ये मिक्स करायचं. याच्यामध्ये 1 चमचा हळद आणि 4-5 चमचे आपलं नेहमीचं मीठ घालायचं. सगळं व्यवस्थित एकत्र केलं की अतिशय सुगंधित सुवासिक तुम्ही स्वतः प्रेमाने केलेला मस्त गोडा मसाला तयार. विविध पदार्थांची चव अप्रतिम करणारा परफेक्ट गोडा मसाला जो बनवेल तुमचं जेवण एकदम सुपर.